नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur येथील श्री क्षेत्र कोंडेश्वर येथे दरवर्षी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. त्यात भाविकांना अपुऱ्या सोयीसुविधांमुळे अनेक नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. ही बाब लक्षात घेत कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या संकल्पनेतून व शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकाराने श्री क्षेत्र कोंडेश्वरच्या पहिल्या टप्प्यात तीन कोटीचा निधी मंजूर करण्यात आला. यातून कोंडेश्वर क्षेत्रातील स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार असून बेरोजगारीचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. सोबतच पर्यटन विकास झाल्याने भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी शिवसेना तालुका प्रमुख बाळाराम कांबळी तसेच दहिवली गावच्या सरपंच कामिनी धुळे यांच्याशी साधलेला खास संवाद. यावेळी त्यांनी वामनदादा म्हात्रे यांचे आभार देखील व्यक्त केले. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. सध्या मी आहे सर्वात पवित्र अशा जागेवरती म्हणजेच कोंडेश्वर. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर श्रावण महिन्यात अनेक भाविक जे आहेत ते दरवर्षी या ठिकाणी येतात आणि कुठेतरी या पर्यटन स्थळाला चालना मिळावी, स्थानिकांना कुठेतरी रोजगार मिळावा किंवा एकंदरीतच पर्यटनाचा विकास व्हावा यासाठी जर आपण पाहिलं तर शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या पुढाकाराने या ठिकाणी पर्यटन क्षेत्र जे आहे ते विकसित होणार आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः बाळा कांबळे असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, पवित्र असं कोंडेश्वर दरवर्षी लाखो भाविक या ठिकाणी येतात आणि आता कुठेतरी चेहरा मोहरा बदलणार याचा काय एकंदरीत माहिती देणार, कशा प्रकारे निधी मंजूर झालाय?
सर्वप्रथम तर मी वामनदादांचे आणि आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सरांचे खूप खूप आमच्या सर्व कोंडेश्वर परिसराच्या वतीने आभार मानतो आणि धन्यवाद म्हणतो का ज्यांनी या कोंडेश्वर तीर्थक्षेत्राला विकास निधी मंजूर केलेला आहे. काही दिवसापूर्वी परिसरातील सरपंच असतील, आम्ही सर्व चेतन धुले आहेत, दिलीप दादा आहे, मंगेश, आम्ही सर्व कार्यकर्ते बसलेला असताना दादांकडे हा विषय काढला, कोंडेश्वर हा तीर्थक्षेत्र आहे, इथे खूप पर्यटक आणि वर्षानुवर्ष वाढती संख्या आहे, पर्यटक येतात, भक्त येतात. आताच कावड यात्रा मोठी भव्य दिव्य झाली, महाशिवरात्रीला दरवर्षी वाढती संख्या. आज श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आताच आपला श्रावण महिना झाला, याच्यामध्ये अशा वेळेस खूप लोकसंख्या असते. म्हणून इथेशी बघा तुम्ही जागा खूप आहे पण काही व्यवस्थित त्याची हे नाही, इथेशी जागेची अरेंजमेंट नाही. मग तिथे काहीतरी सुशोभीकरण करून लोकांना सुख सुविधा आणि चांगला इथेशी भक्त जर आले तर त्यांच्यासाठी एक चांगली सुविधा झाली पाहिजे, त्यांना कुठेतरी अडचणी नाही झाली पाहिजे. त्यासाठी या जागा वाढवण्यासाठी इथं चांगला विरंगुळ्यासाठी त्यांना बसण्यासाठी चांगला प-, पर्याय म्हणून शेड असू दे किंवा रूम, असं एक दादांकडे व्यथा मांडली. दादांनी त्वरित पत्र मागून घेतला आणि बोलले करून देतो. आणि दादांनी लगेच आमदार आपले ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या याच्यानी माध्यमातून लगेच मंजूर करून घेऊन युद्ध पातळीवर हा निधी मंजूर करून देऊन आज त्याची वर्क ऑर्डर सुद्धा टेंडर काही प्रोसेसला आहे, काही चार दिवसामध्ये टेंडर सुद्धा निघेल. म्हणजे एवढं फास्ट काम केलेलं आणि जे भक्त येतील खरोखर या सर्वांच्यासाठी एक चांगला निधी दिल्याबद्दल आम्ही दादांच्या आणि ज्ञानेश्वर म्हात्रे सरांचे खरोखर आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. दादांनी आताच शब्द दिला का खरोखर हा तीर्थक्षेत्र म्हणजे जसा अंबरनाथला शिव मंदिर आहे प्राचीन, तसा कोंडेश्वर हा प्राचीन मंदिर आहे आणि याच्याकडे दादांचं लक्ष पडलेलं आहे आणि दादांचं लक्ष जिथे पडेल त्याचा सोना होतो. त्या तुम्ही नगरपालिका बघितले, त्यांच्या वार्डामध्ये ज्या वार्डामध्ये ते दुसऱ्या वार्डात जम्पिंग जाऊन जरी कधी त्यांनी निवडणूक लढवली त्या वार्डाचा कायापलट केला, त्याला त्यांनी म्हणजे जसे स्मार्ट वार्ड बनवून ठेवले तसा दादांनी एक आम्हाला शब्द दिला का या कोंडेश्वरचा खरोखर आपण स्मार्ट असा तीर्थक्षेत्र बनवू, आपल्या तालुक्याचं नाव झाला पाहिजे आणि आलेल्या भक्तांना काही अडचणी झाल्या नाही पाहिजे या. आणि इथं जे स्थानिक आदिवासी बांधव आहेत यांना रोजगार हे जर केल्यानंतर इथं पर्यटक वाढतील, भक्त वाढतील आणि माझ्या स्थानिक आदिवासी बांधवांना रोजगार निर्माण होईल, कारण हा परिसर पूर्ण आदिवासी बांधवांचा जास्त आहे, त्यासाठी त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी सरपंच असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊ, कारण याचा फायदा जो आहे तो स्थानिक गावांना होणार आहे. मॅडम, काय सांगाल, अशा प्रकारे जर विकसित झाल्याने याचा सर्वात जास्त फायदा जो आहे तो इथल्या ग्रामस्थांना होणार आहे, रोजगार उपलब्ध होईल, पर्यटन क्षेत्र देखील होईल. काय भावना असते जेव्हा गावाचा अशा प्रकारे विकास होतो?
मला खूप आनंद होईल, दादाने हे मोठं काम केलं आमच्या तीर्थक्षेत्रासाठी आणि ज्ञानेश्वर म्हात्रेंचं पण मी खूप खूप आभार करते. आणि याच्या पुढे पण ते आमच्या तीर्थक्षेत्राकडे लक्ष द्यावं आणि याच्याहून अजून पण याचा जास्त हे व्हावा हीच मी हे करते त्यांच्या दादांची बसतो.
नक्कीच दिलेला शब्द पाळण्यात आलेला आहे. आपल्यासोबत स्वतः वामनदादा असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. प्रत्येकाचं असं श्रद्धास्थान म्हणून कोंडेश्वराची एक ओळख आहे, प्राचीन मंदिर म्हणून ओळख आहे आणि आता त्याचा चेहरा मोहरा बदलणार आहे. कशा प्रकारे एकंदरीत विकास होणार आहे?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पर्यटन मंत्री गिरीशजी महाजन साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक महाराष्ट्रामध्ये मोठा झंझावात विकासाच्या कामांचा लावलेला आहे. त्याच माध्यमातून पर्यटन मंत्री गिरीशजी महाजन यांनी ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या माध्यमातून आपला हे कोंडेश्वर हे पर्यटन स्थळ आहे आणि हे विकसित व्हावं ही आमच्या बदलापूरकरांची सर्वांची मनापासूनची इच्छा होती. पण त्याला कुठेतरी चालना पहिले लोकांनी थोडंफार काम करत होते, पण कुठेतरी चांगल्या प्रकारचं तीर्थक्षेत्र या आमच्या अंबरनाथ तालुक्यामध्ये व्हावं यासाठी तालुका प्रमुख बाळाराम कांबळी, सरपंच दुले मॅडम, मंगेश असो, चेतन असो, बैकर, गवळी यांचे सर्व नेहमीच प्रयत्न आणि आमची नेहमी चर्चा होत असायची, परंतु आम्ही चर्चेवरच थांबायचो. पण आम्हाला योगायोगाने या ठिकाणी माझे छोटे बंधू ज्ञानेश्वरजी म्हात्रे हे आमदार स्वरूपाने लाभलेले आहेत. तर आम्ही कुठच्याही प्रकारचा त्यांचा नीती अपव्यय न करता हे इथल्या लोकांना लोकोपयोगी किंवा त्यातनं रोजगार कसा निर्माण होईल यासाठी हा निधी वापरणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज कोंडेश्वरच्या या पर्यटनासाठी तीन कोटी रुपयाचा निधी पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर केलेला आहे. या ठिकाणी पीडब्ल्यूडीचे पाटील इंजिनियर आहेत. आम्ही चांगला डीपीआर या कोंडेश्वरचा बनवणार आहोत आणि टप्प्याटप्प्यामध्ये या कोंडेश्वरचा विकास करणार. पहिल्या टप्प्यामध्ये तीन कोटीचं आम्ही काम करणार आहोत. या ठिकाणी मोठे श्रद्धालू भक्तिभावानी या ठिकाणी श्रावण महिना असो किंवा आता सुद्धा बघत असाल येत असतात, तर त्यांना कुठेतरी विरंगुळ्यासाठी चांगली बसण्यासाठी किंवा चांगलं स्वच्छ ही जागा असेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून इथले जे आदिवासी बांधव आहेत त्यांना सुद्धा रोजगार या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. जसे महाराष्ट्रामध्ये इतर भीमाशंकर असो, औरंगाबादचं हे असो या ठिकाणी किंवा त्र्यंबकेश्वर असो, असे बरेच प्राचीन मंदिर आपल्या या महाराष्ट्रामध्ये आहेत. तसं हे सुद्धा एक प्राचीन मंदिर आहे, पण याचा बऱ्याचशा ठिकाणी लोकांना माहिती नाही. तर आम्ही चांगले पर्यटन स्थळ कोंडेश्वर हे कसं होईल हे आमच्या स्वप्नातलं कोंडेश्वर या बदलापूरकरांच्या असेल अशी जे आम्ही या तीन कोटीवर न थांबता इथं पाच पंचवीस कोटी रुपये या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजी यांच्याकडनं मंजूर आणून एक चांगलं स्थळ पर्यटन स्थळ या ठिकाणी निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि मला वाटतं सरपंच मॅडम असो, आमचा तालुका प्रमुख असो, सर्व जे आमचे लोकप्रतिनिधी हे नक्कीच रात्रंदिवस करून नुसतंच काम करायचं किंवा एखाद्याला कॉन्ट्रॅक्ट मिळायचं म्हणून हे आम्ही काम करणार नाही. या कोंडेश्वरचा विकास कसा होईल किंवा या कोंडेश्वरकर सर्व या महाराष्ट्रातली जनता आकर्षित कसं होईल असं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
नक्कीच जर आपण पाहिलं तर ऐतिहासिक असं मंदिर मानलं जातं. अनेक श्रद्धाळू, अनेक भाविक जे आहेत दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी येऊन अ, शंकराच्या चरणी नतमस्तक होतात आणि कुठेतरी स्थानिकांना चालना मिळावी किंवा हे ऐतिहासिक या मंदिराचं जतन व्हावं यासाठी वामनदादा म्हात्रे असतील किंवा शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे असतील यांच्या पुढाकाराने या ठिकाणी निधी जो आहे तो तीन कोटीचा प्रथम टप्प्यामध्ये जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि कुठेतरी यातून स्थानिकांना देखील, स्थानिक आदिवासी बहुल गाव असेल किंवा स्थानिक असतील यांना देखील याचा मोठा.
आता माझ्या
दादा, काय सांगाल, कोंडेश्वरचा आता विकास होणार आहे आणि कुठेतरी स्थानिकांना देखील यातून रोजगार मिळणार आहे, काय भावना असते जेव्हा कोंडेश्वर सारख्या पवित्र मंदिराचा अशा प्रकारे विकास होणार?
सगळ्यात पहिले वामनदादांचा मी आभार मानतो. कोंडेश्वर परिसर हा एक चांगला पर्यटक स्थळ त्यांनी मंजूर करून दिलाय आणि सर्व ग्रामस्थांना एक विकासक तशी रोजगार पण मिळणार आहे आणि एक अ, चांगला निधी उपलब्ध केला म्हणून या मंदिराचा कायापालट होणार आहे त्यांच्या आशीर्वादाने. बस दोन शब्द बोलून माझं.
मंगेश शेटगे.
आपल्यासोबत युवा चेहरा मंगेश दादा आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, कोंडेश्वर पर्यटन स्थळ अनेक भाविक येतात आणि आता याचा जो आहे तो पर्यटन क्षेत्र बनतंय, काय भावना असणार आहे?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नाने आणि वामनदादा आणि ज्ञानेश्वर म्हात्रेंच्या प्रयत्नाने या पर्यटन स्थळासाठी आमच्या अ, निधी मंजूर केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
नक्कीच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जर पर्यटन क्षेत्र जे आहे ते विकसित झाल्याने स्थानिकांना याचा मोठा लाभ होणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.